ओ चला ना, काय झोपले तिथं? बाजारात जायचंय, चला उठा बाजारात.
कुठं जाय तू एकटीच.
अहो चला ना.
मी रात्री ना दोन वाजेपर्यंत दारे धरले, मग काय झोप नाही झाली, मला काही यायचं नाही, तू एकटीच जा.
अहो चला ना, थोड्या वेळ माझ्यासोबत चला ना बाजारात. फक्त ती पिशवी, ते एवढं मोठं बोखंडी वजन, गाडी नाही काहीच नाही, पाय पाय मी एवढं लांब जाणार आहे का?
तुझ्या सासरवाडीवरून आणले असते गाडीला पैसे, पण तेच भोगबळी. हा
आलं का त्यांचं? आता आपण कष्ट करायचे, आपण कमवायचं, आपण घ्यायचं ना नवीन नवीन वस्तू.
तुझ्या ते मेवण्या का तुझ्या भावाकडं मला काय म्हणायचंय, ते लईच पैसे होते ते किलोनी, ते कुठं ठेवले ते पोत्याने पैसे किलोनी सोनं,
हा ते मला नाही माहिती, ते तुम्हाला सांगितलं असेल, मला नाही माहिती.
तुला ते सोनं करणार होता ना.
अं, आता माहिती ना सगळं का त्याच्यावरच अं, येणार आहेत तुम्ही?
नाही दरवेळेस ते आला का तू त्याचीच बाजू धरत असती, म्हणून विचारलं बुवा बाजारला थोडे चार पाचशे देत असला देवा ना.
अहो भाऊ आहे, मोठा भाऊ आहे.
मोठा भाव आहे मग मला माहिती आहे, मोठाच भाव आहे.
हा बरं जाऊ द्या, चला ना बाजाराला.
बाजारला आहे ना मला आहे ना झोप आली, मी थोडा झोपतो मागून येतो. तू काय कर, ती तुझी मैत्रीण ना ते तो ब्लाऊज शिवायला का टाकले ते घेतो वर, आणि ते थांब मी तिथं येतो, समजलं का?
हा हा कशाला?
अरे मग तिथून जाऊन बाजारला, शेजारी काय जाऊ नको पप्पी घ्यायला.
बर पप्पी घ्यायला? काही कसं बोलता, मी त्या बारक्या मुलीची घेते पप्पी.
हा हा त्या बारक्या मुलीचीच आई मला म्हणली तुमची बायको दररोज येते पप्पी घेते, पोरगी सोकली आमची पप्पी घ्यायला.
तशी म्हणली
तेवढंच नाही तर त्या पोरीच्या आईने मला काय सांगितलं माहितीये का?
काय?
सांगू का?
हा हा सांगा.
हा खाली बसायला लागली बाबा, काय चांगलं सांगणार आहे काय मी तेव्हा?
हा बसते, हा सांगा. हा आता ऐकायचंय मला, सांगा.
ऐकायचंच ना.
हा ऐकायचंय, सांगा.
तू त्या पोरीची पप्पी घ्यायला गेलो, पोरगी कोणाच्या काढावर असती?
तिच्या अं, त्या बाईच्या नवऱ्याच्या.
हा हा त्या बाईचा नवरा काय करतो माहित आहे का?
हा हा काय करतो?
त्या पोरीला आहे ना हळू चिमटे घेतो.
तुम्ही पाहिलं का?
त्या बाईने मला सांगितलंय. मग ती पोरगी आहे ना अशी माग पुढं होती आणि तू त्याची पप्पी घेती.
हा
हा तुला इथं घरात मी नाही पप्पी घ्यायला.
तुम्ही काय पण कसं बोलत होतो?
खरं आहे ते खरं.
काय करता हे?
हा परत जर पप्पी घेतली तर ही चप्पल तुझ्या गालाची पप्पी घेईन, मी नाही घ्यायचो.
काय? हा मला मारिता?
हा
मारिता? हा मारा मारा.
अरे अरे आता नाही, पप्पी जर घ्यायला गेली तर.
मग मग असं म्हणा ना.
ती बाई मला काय म्हणली माहिती का शेजारी, ती म्हणली परत जर तुमची बायको आमच्या घरी आली तर तिच्या मग लय भांडणं होते, उगं ती तुला हानीन बिनीन, तिला डेंजर आहे बरं का.
हा हम्म. आणि तुम्ही जाता त्यावेळेस लय गोड लागतं का तुम्हाला?
हा ती मी गेले गोड कधी गुलाबजामुन करते, कधी चहा पाजती, कधी बालुशाही, मग मला लय गोड तोंड करते म्हणून गोड लागतं.
हा हा का? म्हणून अं, तिच्या कडावर मुलगी असेल तेव्हा तुम्ही पप्पी घेता का?
अरे मग तिचा नवरा कुठं कामाला जावं, मी जातो ना तवा तो नसतोच घरी, नाही तर मग काय.
हा का?
हा. पण
चांगलंय, तुम्ही केलं तर लय चांगलं आणि मी केलं तर लय वाईट.
तुला जेव्हा जेव्हा पप्पी घ्यायचं मन होईन ना तेव्हा इकडं पप्पी घ्यायची, तिकडं अजिबात जायचं नाही, समजलं का? असं समजा तुझा लहान लेकराचीच पप्पी घ्यायला गेली.
बरं चला जाऊ द्या, बाजारात जायचं, चला.
तू जाय पुढं, मी येतो मागून.
जाऊ का मी?
हा जाय, सरळ जाय नीट.
नक्की? हा सरळच जाते.
कुठं? टेलर कड, तुझ्या मैत्रिणीकड.
आधी शेजारी वळते ना थोडस.
शेजारी का वळाली बघ मग.
का बरं काय करता तुम्ही?
काय करता दिसन तुला तिथंच सरगावापुढेच ती पप्पी घेतो चपली ती.
हा बरं चाल, मी चालले. हा
नीट जाय, माग पुढं कोणाकडे बघू नको. कोंबडा वर करते, खाली नको येऊन देऊ. काय जरगाव येईन बाजारात तुझ्या माग व्हायची बाजारात गर्दी. झोपतो थोडा मग येतो.
खुर्च्या घ्या खुर्च्या, पाचशेला दोन. खुर्च्या घ्या खुर्च्या, पाचशेला दोन. खुर्च्या घ्या. पाहुणे दोन मिनिटं थांबा, जरा राखण करा, मी थोडं बाथरूमला जाऊन आलो.
हा कुठं जायचं तुम्हाला? हा बरं बरं या या जाऊन.
ध्यान द्या बरं का, मी लगेच येतो.
हा हा या जाऊन.
अरे ला, खुर्च्या कुठे गेल्या? ओ अरे ओ अरे थांब.
मायला कसा चुना लावला त्याला खुर्च्या वाल्याला. तू तू म्हणतो होय. जाय जाय, आजचा भागला आपलं भारी एकदम. आ इकायला आता चांगलंच झाले आपले आता भारी एकदम. चला खुर्च्या घ्या खुर्च्या, चला खुर्च्यावाले, चला स्वस्त दिल्या स्वस्त दिल्या खुर्च्या खुर्च्या.
हो खुर्च्या आले. हो केवढ्याला आहे खुर्च्या?
बोला ना. आ काय नाही स्वस्त आहे बाई, काय दोनशेला एक आहे.
केवढ्याला आहेत? केवढ्याला आहे? चांगल्या आहेत खुर्च्या, निब्बर आहेत एकदम.
हा बघा बरं.
खाली काढा ना, खाली ठेवा.
हा किती द्यायच्या?
दोन घ्यायच्यात मला.
दोन, लगेच दोन. हा ही एक आणि ही एक, एक आणि एक दोन झाल्या.
हा हा खुर्च्या तर लय भारी आहेत, निब्बर आहेत एकदम. हा केवढ्याला दिल्या?
एकदम क्वालिटी पाहिजे. हा कंपनी म्हणजे ओरिजिनल आहे. हा दोनशे दोनशे चारशे रुपये.
हा हा तर आवाज ओळखीचा वाटतंय. अरे दादा तू
हा का ग दिदे, खुर्चीचा व्यवसाय चालू केला आपण आता.
आता हे काय खुर्च्यांचा व्यवसाय?
मग हा मग किती भारी खुर्च्या पाहिलं ना.
अरे वा, खुर्च्या तर चांगल्या दिसतात.
हा नाही नाही तू काय म्हणत होती, कामाला जात नाही कामाला जात नाही, नुसतं मला पैसे मागतो नुसतं मला पैसे मागतो.
अरे दादा लय भारी खुर्च्या. हा बरोबर आहे, बरोबर.
त्याला आपण बिझनेस चालू. मग त्याला काय लागत आहे की नाही?
हा ना हा ना दादा, अरे लय भारी खुर्च्या तर.
हा तुला देऊ काय काय आहेत का तुझ्याकडे मग आता सध्या?
मला मला दोन दे ना. आता नाहीत बाबा माझ्याकडं. हो मी चालले बाजारात.
या खाली खुर्ची पुरते तर ती.
नाही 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 हो काहीच नाही.
अगं त्या कंपनीवाल्या कोण घेतल्या, मी त्यांना काहीतरी द्यावं लागत ना.
अरे तुझी तुझी बहीण मी आहे ना, आहे ना.
आहे अरे चारशे होतेत ना, दोनशे दे ना.
अरे दादा तुला कळतं का नाही? अरे बहिणीला फुकट दिला नाही काय होणार आहे का तुझं?
बरोबर आहे तो यावाला म्हणणं ते खरं आहे, पण मला तिथं कंपनीवाल्याला पैसे द्यावं लागत ना मला आणायला.
अरे मग तुझ्या पगारातून दे ना. दोन खुर्च्यांनी काय होणार आहे तुझं? हा हा मग हा मला पाहिजेनच, मला आवडल्यात खुर्च्या.
असं म्हणते का? तुला पाहिजेच म्हणायच्या. शंभर दे मग, एक काम कर शंभर दे, चारशेच्या खुर्ची शंभर दे मला.
नाही नाही मी पैसे देणारच नाही. अरे दादा तुझ्या पगारामधून कट करून दे.
एक मिनिट ऐकून घे, बावनी तो हातानेच, तसं काय करू नको.
हा माझ्याच हाताने.
हा पहिलीच बावनी तो हातानेच शंभर का व्हायला ती.
बर चल घरी, चल घरी.
हा घरी
हा घे खुर्च्या.
इथंच घातलं असतं ना तिथे.
नाही नाही घरी चल,
बरं चाल बाबा घरी तर घरी.
चल घे खुर्च्या.
आपला व्यवसाय कस काय? हा मग हा क्वालिटी बाजू व्यवसाय.
हा लय भारी लय भारी, आवडला मला, आवडला आवडला. खुर्च्या पण चांगल्या. चल मला घ्यायच्या दोन घेते.
चालायचं का? बर बर चाल. अजून गेलं पान तुपले तिथं शेजारी कोणी असलं तर.
बर बर पाहते मी.
हा चला खुर्च्या खुर्च्या, चला खुर्च्यावाल्या स्वस्त आहे स्वस्त आहे, घेणाऱ्याला मजा, घेणाऱ्याची मजा.
बर बर चल तू. हा हा. अरे लय भारी खुर्च्या आहेत दादा.
दोनशे रुपयाला एक, दोनशे रुपयाला चारशेच्या दोन, चारशेच्या दोन, चारशेच्या दोन.
हो ऐका ना, खुर्च्यावाला आलाय.
चला खुर्च्या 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 खुर्च्या, स्वस्त लावले बरं का, स्वस्त लावले बरं का.
ओय खुर्च्यावाल्या, आता काय घरात घुसतो का?
हो
हा तुला आमचंच घर सापडलं तिकडे का? आपल्याकडे आहेत का खुर्च्या?
खुर्च्या घ्यायच्या.
घ्यायच्यात का? आणि तू ते बाजाराला गेलते ना,
हा आले खुर्च्यावाला.
आयशा एकदम
चांगलं निबर दिसतात. हा
हा नाही बर म्हणलं.
दणगाट आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, भारी आहे एकदम.
दादा आहे.
हा दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला, चारशे दोन, चारशे दोन, चारशे दोन, स्वस्त लावला, स्वस्त लावल्या.
मेवणे बा तुम्हीच आहेत काय?
हा अहो आपण बिझनेस चालू केला आता भारी.
आता खुर्च्या काय धंदा चालू केला
हा हा
खुर्च्याचा? चारशेला दोन
हा पंचवीस डझन होत्या आतापर्यंत खुर्च्या. हा एवढेच राहिले आता. हा हा डोक्यावर मग.
डोक्या घेऊन इकडे का? आयला लयच कष्ट करतात राव. बसा याचो बसा
बघितलं का माझा भाऊ?
हा
तुम्ही तुम्ही तर नुसतं म्हणता
बसा ना, दारात पाहुणे आले तुम्ही म्हणले बसा ना.
नाही नाही
हा नको
जाऊ दे ना मला.
खुर्च्या.
जाऊ दे ना मला. मेवण्या तू आता सुधारला, चांगला सुधारला दिसतोय राव.
हो दाजी तुमच्या आशीर्वादाने मी सुधारलो जरशी का आता.
हा आमचा आशीर्वाद.
हा
आणि ते माग तू श्रीमंत झालता तेव्हा कोणाचा आशीर्वाद लागला होता काय ना?
हा
आत्ता माग श्रीमंत झालता, मागच्या वेळेस आला तेव्हा दीदीचा.
तवा दिदीचा.
बघ लोकांचे कपडे चोरून आणले, तो आशीर्वाद लागला म्हणतोय तो.
हा मग
हा
आता करतोय ना चांगलं काम. बघा ना आता खुर्च्या विकायला लागलं. तुम्ही तर लय म्हणता काम करत नाही काम करत नाही.
हम्म कुठून घेतोय माल?
यो होय कंपनीत आपलं कॉन्टॅक्ट आहे डायरेक्ट कंपनीत.
हा हा का?
हा ट्रकाची ट्रकच माल उतरवतो आपल्या दारात.
हे असला शर्ट नव्हता पाहिला तुझ्याकड, असला शर्ट खाका
हा हे बघ मी ना दिवस दाजी ऐकून घ्या, हे बघ आता दिवसभर दाजी मी खुर्च्या ऐकतो हो, आणि संध्याकाळी कंपनीत वॉचमॅनची ड्युटी करतोय.
लागला अर्थ झाला तबाक भाऊ. हा मग तू आता ड्युटीहून असं झाला का इकडून इकडे खुर्ची एकच?
हा इकडून असंच आलो मग.
पण मला असा थोडा डाऊटच येतोय राव,
कस काय हो दाजी?
कारण की तुझ्याकडे काय दहा रुपये खिशात नसते, तू खुर्च्याचा बिझनेस चालू केलाय.
आणि मग कंपनी मला एक कटी पगार आला, मी लगेच खुर्च्याचं कॉन्टॅक्ट लावलं, कॉन्टॅक्टला असं लावलं ना बाहेर मध्ये आपण डायरेक्ट ट्रॅकातच मला आपल्या इथे उतरतोय.
चांगले भाऊ घ्या ना.
चोरून बिरून तर नसते ना आपल्याकडून?
नाही ना तसं नाही हो, माझं सुधारलाय आता.
नाही ना? सुधारला का पक्का?
हा एकदम.
दाजी काय म्हणता?
हा ते तिला विचारत होतो मग कोणत्या किती खुर्च्या घ्यायच्या काय?
भरती ते गेलं दोन खुर्च्या.
हा
सगळ्या घेतो पण दम काढ जरा, सगळ्या घेतो.
हा
लागत पाहुणे आले बसायला आम्हाला बर का.
हा
पण
नको.
बर
आमचे ते ना तू आता सुधारलाय तर चांगलंय.
हा हा
आमचे पहिले पैसे किती आहेत माहिती ना तुझ्याकडे?
हा आहेत आहेत काय म्हणला तू?
किती येत?
दोन लाख
दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये आणि हे दोनशे दोनशे हजार रुपये.
हा. अहो दाजी देईन.
हा देशील ना?
हो आत्ताशी तर हा बिझनेस चालू केला आहे.
नाही चांगला आहे बिझनेस.
मी काय म्हणतो दाजी तुम्हाला, ही जी कंपनी काही खुर्चीची कंपनी ही डायरेक्टच मी विकत घेतो आता.
हा हा तू का
हा डायरेक्ट ती कंपनी विकत घेतो. या अशा खुर्च्या येणार भरपूर गास भरपूर विकतो.
तुझी झोप नाही झाली दिसत, रातभर जागा होता काय कंपनीत?
आणि मग बिझनेस वाढला का तुमचे पैसे देऊन टाकेन दाजी.
हा हिच्याकडे दे, मला नको.
हा दिदी कर देईल ना तर
बरं माझ्याकडे
हा
तुझ्याकडे देईल.
हा माझ्याकडे दे.
चालतं, एक काम कर, आम्हाला नाही खुर्च्या घ्यायच्या, तो इकायचं काम चालू दे.
नाही ऐका ना,
ए
हम्म?
दोन घ्यायच्यात आपल्याला, राहू द्या ना दोन.
नको आपल्याला, नको नको.
ए दाजी दोन घेतल्या दिदीनी.
हा
आणि एक काम करतो आता.
इकडे बघ, कितीला आहे तुझी खुर्ची?
हा काय नाही फक्त दोनशे दोनशे चारशे.
कितीला आहे? चारशेला आहे ना?
नाही नाही त्यांनी तसंच दिलेत आपल्याला.
पण
शांत बस ना, अय शांत बस. चारशेला आहे ना दोन खुर्च्या?
हा हा
हा ही एक, ती दे इकडे एक, ठीक आहे.
हा हा हा
हे दोन खुर्च्या आल्या का? दोन लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपये होते का?
हा
वरच्या पाचशे रुपयाच्या दोन खुर्च्या, तुझ्या चारशे दोन आहेत ना, आमच्या पाचशेच्या दोन खुर्च्या.
हा दिदे
हे बाकीच्या एक येऊ पाचशे वाजा झाले, दोन लाख त्र्याऐंशी हजार राहिले.
तुपल्या दारात जिंकतो मी बी दाजी आता इथं इथं जिंकतो.
हा दार, हा दारातच घेऊ.
चला खुर्च्या घ्या खुर्च्या.
जा तुम्ही.
दोनशेला एक दोनशेला एक चारशे दोन चारशे दोन.
ऐक धर, राहू दे.
बरोबर हा हा चला स्वस्त लावल्या स्वस्त लावल्या.
काय केलं?
चला घेणाऱ्याची मजा घेणाऱ्याची मजा.
नाही नाही
दोनशेला एक दोनशेला एक चारशे दोन.
तुम्ही खुर्च्याचा व्यवसाय चालू केला काय?
नाही आम्ही नाही, मेवण्यानी.
नाही नाही
हा
हा
अरे खुर्च्याचा लय दांडा आहे तू.
हा
हा खुर्च्या म्हणजे खुर्च्याच्या
नाही भरपूर आहेत आमच्या.
असं केवढ्याला आहे?
क्वालिटी मध्ये माल एक एकच नंबर. हा काय लय स्वस्त दिल्यात.
केवढ्याला असं का?
हा दोनशेला
दोनशे रुपयाला एक, चारशे दोन.
असं का?
हा
अं, एक काम करा, मी चाललोय रानात.
हा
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 रानातून आलो का घरी जाता तर घेऊन जाईल.
हा
हा मला एक चार खुर्च्या राहू द्या.
हा हे चार, मग चार आम्ही दोन घेतल्या आता.
चारही पण
चार तुम्ही दोन घेतल्या.
हा
हा चार.
हा संपलं तो माल सगळं इथंच.
दाजीन दोन घेतल्यात.
फुल स्पीड मध्ये चालू आहे धंदा.
हा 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 मग
नाही नाही इथं लय गिरायक आहे खूप, कारण
हा
असं ना खुर्च्या
खुर्ची दंडम आहे काय.
हा
क्वालिटी आहेत आपली एकच नंबर आहे खुर्च्या.
हा
चालेल ठीक आहे, मी चार दादा घेऊन जाईन.
हा
हा मग आणि इथं विकायचं म्हणजे इथं जर आलं ना विकायला खूप खुर्च्या विकत
चालेल.
हा
जातील.
ताराकत उद्या घेऊन येतो इथं.
हा हा चालेल, जाऊ का?
हा
मला तर रानात जाऊन यायचंय.
बर बर.
हा या या सरपंच. हा हा
जाताना घेऊन जाईन ना,
हा हा
हा हा
या का
पैसे दिले घेऊन जाईन.
हा.
आता आता या चार खुर्च्या सरपंचाला गेल्या, दोन आम्ही घेतल्या.
बर बर. हा तुम्ही घेतल्या. हा
आता या गुंडाळून आता यांचं काय आपल्यापाशी पडलं नाही. हा आहे का नाही?
हा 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 गेल्या गेल्या गेल्या.
आता गेल्या ना तुझ्या खुर्च्या, तुझा धंदा झाला ना.
हा हा दा झालं ना दाजी.
हा हा आता हे सरपंचाच्या खुर्च्या त्या दोन झाल्या ना.
हा हा हा
आता हे सरप या किती चार खुर्च्याचे आठशे रुपये, ते आठशे आम्हीच घेतो,
चार. हा नाही थांब दोन चार सहा आठ. हा दोनशे दोनशे चार कोटीचे आठशे.
आठशे रुपये.
ओ सरपंच सरपंच थांबा, माझ्या खुर्च्या चोरीला गेल्या.
काय काय झालं? कस काय?
अहो मी इथं थोडा बाथरूमला गेलतो, तिथं विक रस्त्याला हे कोण इथं मी रस्त्याला विकत होतो ना, एक ग- गडी आला चांगला पैलवान होता चांगला तगडा.
हा इथं म्हणजे कुठं? हा हा बर. हा
त्याला म्हणलं थोडं दोन मिनिटं थांब, मला लघवी येऊस तर.
हा हा
मला म्हणले ठीक आहे. आणि मला येऊस तर तो गायब झाला.
कसा होता दिसायला?
असं जाडा पैलवान होता थोडा, का शर्ट खाक होता, हाफ बायाचं.
हा, शर्ट होता का काय? खाक होत?
हो,
अरे बापरे, धरला मग चोर.
काळ्या कलरच्या खुर्च्या आहेत, गठ्ठाचा अख्खा नेलाय.
बरोबर आहे, धरलाय मग चोर. हा, कठाच नेलाय ना.
हो,
हा, ते बाबडे आहे ना, याचा मेवणा आहे तू बर का. अं, ते ग- मी आहे ना मगाशी पाहिला, आता इथं रानात चाललो होतो ना त्यावेळेस तू तिथं खुर्च्या विकत होता. खुर्च्या कशा कलरच्या होत्या?
काळ्या कलरच्या.
झालं, चला तुम्ही माझ्याबरोबर.
येऊ का?
हा चला, चल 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 चला. बरं झालं. अशा चोरून क- हे करणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे काय? काय करीन.
बरं झालं
नाही नाही, चला चला.
देव माणूस भेटला मला. मला तर फार सीन झालता, काय सांगायचं.
नाही नाही, बर.
तुम्ही म्हणत होते ना माझा भाऊ काही काम करत नाही, काम करत नाही, बघा कसं करून दाखवतोय तो.
हम्म.
हा चांगला सुधारला का नाही? हा
सुधारलं सुधारलं.
दाजी एक दिवस आहे ना तुम्हाला माझ्या कंपनीतच कामाला ठेवतो एखाद्या दिवशी.
हा हा.
हा कामाला पोचा मारायला फरचीला.
कामाला? अरे बापरे, चांगलं होईल.
बर,
पोछा मारायला.
हा आणि मग
तूच मार भाऊ पोचा, मला इथंच लय काम आहेत.
नाही नाही शंभर टक्के
एक काम कर ना, मी ना एक किलो बोकडाचं मटण आण, त्याला खाऊ घाल आज.
हा बोकडाचं मटण.
सुधारलाय आता, त्याला खाऊ दे
तुम्ही त्याला मटण आणाय सांगू राहिलेत.
खाऊ दे खाऊ दे, करू दे आयुष करू दे.
तुम्हाला थंडी ताप तर नाही ना आली?
नाही सुधारलाय आता मेवना आपला.
हो सरपंच, हा हा
त्याला माहिती कंपनी
हा हा हा,
हा
हा
हे बघ, हे याच खुर्च्या आहेत
कंपनी घेणार आहे म्हणून विकत.
हा का हा का कपडा.
का?
सरपंच आले.
अरे एक मिनिट एक मिनिट, खुर्च्या याच आहेत का? खुर्च्या याच आहेत का?
हो ह्याच आहे, हेच कोण ह्याच आहे ना.
असं बर.
काय आलंय काय आलंय
होय.
काय रे तुझा मेवणा असा कसं?
काय आलंय? थांबा ओ, इकडे
माझं नाही, खुर्च्या घेऊन आला, चोरल्या त्यांनी
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका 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 ऐका, भाऊ येतो माझा.
शांत राहा थोडे. सरपंच काय झालं सांगा जरा आम्हाला.
हा
काय तुझा मेवणा असा खुशाल चोरून आणल्यात खुर्च्या आणि इथं विकितोय. अ-
कंपनीतून आणलं डायरेक्ट?
हा मी याला ओळखत भाऊ कोण आहे ह्यो?
ओ
माझ्या खुर्च्यात ना.
हा
कस काय आणले बरं, कुठून आणले, कसे आणले सांगा बरं.
सरपंच, मी मला लय राग आला. मी आहे ना,
ओ तुम्हाला काय विचारतोय,
अ- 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 हाण नका, हाण नका, हाण नका, हाण नका, हाण नका.
ऐका ना ऐका ना.
खुर्च्या कस काय आणल्या ते सांगा आधी, कुठून आणल्या कशा आणल्या आम्हाला सांगा. तसं आम्ही
अहो मी थांबलो होतो तिथे रस्त्याला विकायला.
हा मग
हा
धंदा आहे माझा म्हणलं, मी रस्त्यावरच विकत असतो ना.
हाय का?
आईला खरोखर चोरून आणलं, पळालाय.
तो नाही खरोखर चोरूनच आणलाय.
नाही नाही त्याच्याशिवाय नाही पळाला तो.
हाय का?
अहो किती सा आता किती वेळा सांगितलं त्याला, तो ऐकतच नाहीये.
काय कसा रे तुझा भाऊ असा?
कंपनीत मला त्याच्या पोचा मारा ठेवणार होता. हा बघा मा भाव
आता मी तरी काय करू बाई?
ए भाऊ, आपलं कष्ट करून खातोय ना तेच बरोबर आहे.
किती सुधारलाय. हा
आता मी तरी काय सांगू, तो मोठा आहे ना, त्याला कळायला पाहिजे.
नाही पण भाई तुझा तुझा लाडच लय झाला भावाला, खरं सांगायचं म्हणजे
बाई, मी माझ्या खुर्च्या
आता सांगते मी, लय समजून सांगते.
लय लाड. अरे ते लागलं असत
गोळा करतो
नाही
काय का, ती लागली असती ना खुर्ची, घ्यायची तर जपून घ्यायची ना.
माझ्या खुर्च्या. सरपंच भेटला मला, येऊ का मी, निघू का मी?
हा
भावाने घेतल्या होत्या, मी नाही तेव्हा मला मार मारले त्या खुर्चीने.
इथं लागली असती ना,
मारलं नाही, वर वरच पत्र्याचं लागलं, मला काय माहिती.
हा
या खुर्च्यावर या, जा.
मिळाल्या ना खुर्च्या.
मिळालं, घेऊ का मी?
आणि या असं कुठं खुर्च्या सोडून जात जायचं नाही ना.
अहो साहेब, म्हणजे रस्त्यावर असं करावं लागतं विक्री, म्हणजे पोट पाण्याचा धंदा आमचा.
मग तुम्ही कुठे गेलते त्यावेळेस नेमकं?
निघा.
लागेल तू
जा.
जा.
उचलू लागता का थोडं? उचलू लागता.
हा.
जाऊच त्याला का मदत करा. काय आहे तुझ्या भावाला जरा सुधारायचं कर.
खुर्च्या घ्या खुर्च्या, पाचशेला दोन.
अहो सरपंच, किती सांगितलं त्याला पण तो ऐकतच नाहीये. काही नवीन नवीन रोज नवीन वेगवेगळं काहीतरी करीतोय तो.
मग आता काय करायचं?
मी तरी काय करू, मीच वैतागले आता.
मला डाऊट होताच, मी तरी मोगा तुला काय विचारलं होतं, हे चोरून बिरून तर नाही आल्या? खरंच ठरलं ना. आणि त्याच्यावर भरोसा होती, दरवेळेस त्याच्यावर भरोसा होती. नाही मा भाव लय चांगला, मा भाव लय चांगला.
आता भाऊ ये भरोसा तर ठेवणारच ना थोडाफार.
अरे ते वरून जेवढा काळा आहे ना त्याच्या आत डबल काळा आहे तो.
हा,
भावाचं प्रेम वेगळं असतं, पण आता या असं नाही करायला पाहिजे बरं का.
कशाचं प्रेम? हे काय झालंय सरपंच,
असं नाही करायला पाहिजे.
नाही बुद्धीला काय,
मला थोडा डाऊटच आहे, हे सख्खे भाऊन भाऊ नाहीतच.
मीच जातो भाऊ.
नाही नाही हे खरंच आहे.
तुझं खरं
तुम्ही जा, तुम्ही, आम्ही वाद बरोबर आमचं मिटवतोच. होय खरं सांग ना.
मी ना वैतागले ह्या दोघाला, खरंच ना.
तुम्ही नवरा बायको बघून घ्या भाऊ या विषयावर.
हा नाही नाही डाऊटच आहे मला, क्लिअरच होणार नाही ते मला डाऊट.
काय तिचा भाऊ नाही जा.
मी या दोघांना एवढी वैतागले ना.
तिचा हे सक्का भाऊ नाहीच आहे.
हा
ही एवढी गोरी पान, ते काळ डांबार, कुठून मॅच होते काय नो?
अरे निसर्गाची देणगी असते, ते काय कोणाच्या हातात नाही.
नाही नाही देणगी नाही, देणगी नाही.
मग
त्याच्या वेळेस शंभर टक्के बाप रजेवर होता, हे मला असं वाटतंयच.
हे बघ जाऊ का मी?
सरपंच
हा
जा तुम्ही या.
या.
ते तुमचं चालू द्या नवरा बायकोचं, मीच जातो.
हा हा बस आता जरा.
चालतंय चालतंय,
अवघड आहे हो तुमचं.
हा या मग सरपंच.
हा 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 या.
हा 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 ते आता बघा तो.
आणि त्याला त्याला जरा समजून सांग बाई. हा
बर बर,
सांगते सांगते.
हा ना,
आमचा डाऊट क्लिअर करतो आता आम्ही बसल्या बसल्या.
करा करा.
मी काय म्हणतोय, जाऊ दे ना सरपंच, ऐकते ना गोष्टी आपल्या.
काय म्हणता?
अं, आज दिवसभर इथं बसलो, तू घरी नव्हती त्याच्यामुळे मला घरून कुठं जायला चान्स नाही भेटला. शेजारणीकडे एक चक्कर मारून येऊ का?
कशाला आता?
तेच तुला मग
त्याने डोकं खाल्लं, आता तुम्हाला खायचंय का माझं डोकं?
डो- म्हणून तर तिकडे जातो, जरा फ्रेश होऊन येतो. आता मी मला टेन्शन आलंय मला.
काय करायचंय
काय नाही, एक पप्पी घेऊन आलो असतो.
मग? चला आपण आतमध्ये.
तू देते का?
हा चला चला आतमध्ये.
चला आज शेजारणीला विसरून जातो मग आज, आजच्या दिवस.